सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आज चांगलीच जुंपली आहे. आरोपींवर राजकीय वरदहस्त असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. तर वरळी हिट अँड रन प्रकरणावरून सुरू झालेल्या राजकीय वादाचा आढावा आजच्या दिवसभरातला घेऊयात NDTVच्या रिपोर्टमधून.
या राज्याचे गृहमंत्री, मी व्यक्तिगत म्हणत नाही, युजलेस गृहमंत्री आहे.
उद्धव ठाकरे हा स्पाइनलेस आहे.
वरळी हिट अँड रन प्रकरणात मिहीर शहाच्या अटकेनंतर पोलिसांच्या कारवाईला वेग आलाय. आरोपी आणि चालकाची समोरासमोर चौकशी झाली. अपघाताचं रिक्रिएशन करण्यात आलं. मिहीर शहा कसा आणि कुणाच्या मदतीनं फरार झाला याचा माग काढला जातोय. मात्र तपासाचे धागेदोरे एकाच प्रश्नावर येऊन थांबतायत. या धनदांडग्या शहजाद्यांवर कुणाचा राजकीय वरदहस्त आहे का? आणि याच प्रश्नावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली आहे. संजय राऊतांनी फडणवीसांना युजलेस म्हटलंय, तर नितेश राणेंनी ठाकरेंना स्पाईनलेस म्हटलंय.
या राज्याचे गृहमंत्री, मी व्यक्तिगत म्हणत नाही, युजलेस गृहमंत्री आहे. आतापर्यंत इतकी मोठी दुर्घटना मुंबईच्या रस्त्यावर घडली, गृहमंत्र्याकडून साधं निवेदन आहे, साधी संवेदना नाही आहे. अशा प्रकारचा गृहमंत्री या राज्याला मिळाला आहे, दुर्दैव आहे. गृहमंत्री कोणत्या दबावाखाली आहेत का? गृहमंत्री म्हणून स्वतःची काय जबाबदारी आणि कर्तव्य ते पार पाडतात की नाहीत?
महाराष्ट्राचे गृहमंत्री हे युजलेस आहेत असा संजय राजाराम राऊतनी सकाळी उल्लेख केला. त्याला स्वतःचा मालक उद्धव ठाकरे हा स्पाइनलेस आहे हे त्याला अजूनपर्यंत दिसलेलं नाही.
नेहमीप्रमाणेच पोलिसांच्या ढिसाळ तपासावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पोलिसांवर कोणत्या राजकीय व्यक्तीचा दबाव आहे का? आरोपी मिहीर शहाला पकडण्यात जाणून बुजून दिरंगाई करण्यात येते का? आरोपी राजेश शहा हा शिंदे गटाचा पदाधिकारी होता, त्यामुळे कारवाईत दिरंगाई झाल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय.
असं आहे की काही ठिकाणी 25 लाखाची मदत, काही ठिकाणी 5 लाखाची मदत, काही ठिकाणी 10 लाखाची मदत. म्हणजे बादशाला मनात वाटेल तसे निर्णय जर होत असतील तर मला दुर्दैव आहे असं वाटतं. मध्येच 25 लाखाची मध्ये एकदा मदत केलेली, 10 लाखाची मदत का? तर तो तुमच्या पक्षाच्या जवळचा माणूस आहे, त्यांनी त्याला उडवलं म्हणून मग यांना कमी पैसे, आणि दुसऱ्या कुठल्या पक्षाचा असेल किंवा संबंध नसेल तर त्याला 25 लाख रुपये. हे दुजाभाव मुख्यमंत्र्यांनी सोडला पाहिजे अशी आमची त्यांना विनंती आहे.
शहाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. हा शहा कोण आहे, कोणाशी त्याचं लिंकअप आहे दिल्लीशी, हे आपल्याला माहिती आहे. आणि हे गुजरात धार्जनी सरकार आहे आणि या गुजरात धार्जनी सरकारचं हे कोणाचं ऐकणार आहे त्याच्यातून ते स्पष्ट होत आहे. त्यामुळे शहाला वाचवण्यासाठी दिल्लीतून फोन आलेला आहे आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे राज्यातलं सरकार काम करते आहे. त्यामुळे हे सरकार हँडिकॅप्ट अपंग सरकार महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नाखवा कुटुंबियांना 10 लाखांची मदत जाहीर केली आहे, पण आरोपींना शिक्षा झाल्याशिवाय मदतीचा उपयोग काय? कावेरी नाखवांना निर्दयीपणे चिरडलं, ती तुमची लाडकी बहीण नाही का, असा सवाल संजय राऊतांनी केलाय.
त्या काय बघण्याची काही गरज नाही. जोपर्यंत आरोपी आणि त्याचं कुटुंबीय यांना कठोर शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमच्या 10 लाखाला काही किंमत नाही. त्या कावेरी नाखवा यांचा जीव काय 10 लाखाचा आहे का? असं काय झालं की मुख्यमंत्री पैसे वाटत फिरतायत, ते का खोकेवाला आमदाराच्या बायको आहे की खोकेवाले आहेत ते? आले का पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, पैसे वाटायचे, याला पैसे वाटा, त्याला पैसे वाटा. कायदा सुव्यवस्था या राज्यामध्ये रस्त्यावर नग्न झालेली आहे, चिरडून मरते आहे.
Pune Porsche hit and run, Nagpur hit and run, Nashik hit and run आणि आता वरळी हिट अँड रन, एका मागोमाग एक प्रकरणं घडतायत. प्रत्येक प्रकरणात नशेच्या धुंदीत गाड्या चालवणारी धनदांडगी पोरं माणसांना चिरडतायत. मग पोलीस तपासात कसूर करतात, आरोपींचं राजकीय कनेक्शन समोर येतं, आरोपींची शोधाशोधही सुरू होते आणि पुराव्यांची जमवाजमव केली जाते आणि अखेर गृहमंत्री कठोर कारवाईचं आश्वासन देतात. त्यामुळे खरंच राज्याची कायदा सुव्यवस्था सांभाळणारी यंत्रणा युजलेस आणि स्पाइनलेस झाली आहे का, हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलाय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.